तुम्ही कधी एखादी कला शिकायचा प्रयत्न केला आहे का? संगीत शिकताना पहिले सूर म्हणजे सारेगम पधनिसा किंवा चित्रकला शिकताना त्या रंगांची भाषा ही त्या कलेची भाषा असते आणि तशीच आपल्या आयुर्वेदाची सुद्धा एक भाषा आहे, ती म्हणजे त्रिदोष, सप्तधातू आणि तीन मल. ही भाषा किंवा हा कन्सेप्ट समजून घेतलं की आयुर्वेद समजायला सोपा होतो आणि हाच कन्सेप्ट आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जरा विचार करूया, बाहेर निसर्गामध्ये वारा आहे, पाणी आहे, सूर्य आहे, चंद्र आहे, अग्नी आहे, ही सतत आपली कामं करत राहतात. आपल्या शरीरातसुद्धा असंच निसर्गाचं एक छोटंसं मॉडेल आहे आणि ह्या मॉडेलमध्ये काम करणारे तीन घटक आहेत, ते म्हणजे वात, पित्त आणि कफ. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की दोष म्हणजे तो वाईटच असतो, बहुतेक जणांना असंच वाटतं, पण खरं म्हणजे हे दोष जर संतुलित असतील तर ते आपलं शरीर व्यवस्थित ठेवतात, आपलं शरीर व्यवस्थित चालवतात. त्यांच्यामध्ये असंतुलन झालं की आजार व्हायला लागतात. आता बऱ्याच वेळेला पेशंटच मला सांगतात, मॅडम मला वात आहे. मी विचारते वात आहे म्हणजे नक्की काय होतं आहे? मग उत्तर येतं, मला पोटात गॅसेस होतात किंवा मग पायात गोळा येतो. काही जणं सांगतात पायात क्रॅम्प्स येतात, काहींचे सांधे दुखतात आणि या सगळ्याला ते वात ह्या शब्दात व्यक्त करतात. तुम्हालाही असं वाटतं का की वात म्हणजे फक्त गॅसेस किंवा सांधेदुखी? जर असं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण वात म्हणजे फक्त एवढंच नाही. वात म्हणजे वायू, वायू म्हणजे गतिमानता. आता हीच गतिमानता म्हणजे शरीराची हालचाल, प्रत्येक क्रिया, चालणं, बोलणं, विचार करणं हे सगळं या वातावर चालतं. जर आपल्या शरीराला एक आपण मशीन मानलं तर त्या मशीनचा ड्रायव्हर म्हणजे हा वातदोष. वात योग्य वेळी योग्य तिथे गती देतो आणि आपल्याला योग्य दिशेनं नेतो. म्हणून फक्त शरीराच्या हालचाली नव्हे तर मनाची गतीसुद्धा वातावर अवलंबून असते. एक साधं उदाहरण देते, तुम्ही गरम वस्तूला हात लावलात, लगेच हात मागे घेतला जातो ना. ही जी रिफ्लेक्स ॲक्शन आहे ना, ती आधुनिक भाषेत जिला नर्वस सिस्टीमची आहे असं म्हटलं जातं, ती आयुर्वेदाच्या भाषेत वातदोषाचं काम आहे. म्हणजे कोणतीही संवेदना मेंदूपर्यंत नेणं आणि तिथून आदेश परत आणणं हे वाताचं काम आहे. आता थोडं आपलं स्वतःचं निरीक्षण करूया. आपले हातपाय हलतात, आपण डोळ्यांनी बघतो, कानांनी ऐकतो, त्वचेनं वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्श अनुभवतो. हे सगळं काही होतं ते वातामुळे होतं. वातामुळेच आपण बाहेरच्या जगाशी कनेक्ट होतो, बाहेरच्या जगाचा अनुभव घेतो, आनंद घेतो. आपल्या शरीरातले हे सगळे जे अवयव आहेत त्यांना व्यवस्थित काम करता येईल याची व्यवस्था करणं आणि त्या अवयवांना योग्य ठिकाणी ठेवणं हे कामसुद्धा वाताचं आहे. आता इजा झाली तर पेशी रिपेअर करणं, नव्या पेशींची निर्मिती करणं हे सुद्धा वात करत असतो. आईच्या पोटात जेव्हा बाळ वाढत असतं तेव्हा त्याचे अवयव अगदी आखीव रेखीव बनवणं हे सुद्धा वाताचंच काम आहे. स्वरयंत्रातून आवाज निर्माण होतो, कानातल्या साऊंड वेव्ज मेंदूपर्यंत पोहोचतात, आपल्या त्वचेला स्पर्शाची जाणीव होते, त्यामागे सुद्धा वातच आहे.
अन्न पचवण्यासाठी लागणाऱ्या अग्नीला सतत फुंकर देणं हे वाताचं काम आहे. यामुळेच तर पचन अगदी सुरळीत होत असतं. वातानं जर योग्य वेळेला पचनाला चालना दिली नाही तर अपचन होऊन समस्या जास्त वाढायला लागतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगते, पित्त आणि कफ हे स्वतः अजिबात हलू शकत नाही, वातच त्यांना योग्य ठिकाणी पोहोचवतो. म्हणजे वात हाच आपल्या शरीरामधला मुवमेंट क्रिएटर आहे. आपल्या संपूर्ण शरीराचीच गती, स्थिती आणि उत्साह याचं नियंत्रण वातावर आहे. वात हा पूर्ण शरीर व्यापून राहिलेला आणि गतिमान असलेला घटक आहे. तो व्यवस्थित असेपर्यंत आरोग्य उत्तम असतं. पण एकदा का तो चुकीच्या दिशेनं गेला, वात जास्त झाला किंवा वात थांबला तर मात्र अनेक आजार निर्माण व्हायला लागतात आणि ह्या आजारांनाच आपण वातव्याधी किंवा वाताचे आजार म्हणतो. मला वाटते वात हा आपल्या शरीरातला केवढा महत्त्वाचा घटक आहे हे तुम्हाला नक्कीच कळलेलं असेल. असंच आपण पित्त आणि कफ यांनाही समजून घेऊया, पण तोपर्यंत आयुर्वेदावर विश्वास ठेवूया, आयुर्वेदानं सांगितलेल्या आरोग्यासाठीच्या गोष्टी सांभाळूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. परत लवकरच भेटूया. धन्यवाद.